ज्यांच्या घरातली मुलं वयवर्ष एक ते वयवर्ष बारा या वयोगटात असतील त्यांच्या पालकांसाठी अत्यंत खास महत्त्वाचा व्हिडिओ बनवतोय. लगेच सेव्ह करून ठेवा आणि आवडल्यास शेअर करा. एक, शिस्त लावणं म्हणजे केवळ मार देणं नव्हे. छडी लागे छम छम विद्या येई घम घम हे जुन्या काळातलं वाक्य कितीही फेमस असलं तरी मानसशास्त्रज्ञांच्या मते शिस्त म्हणजे केवळ भीती दाखवणं नव्हे, कारण भीतीपोटी लावलेली शिस्त दीर्घकाळ टिकू शकत नाही. म्हणूनच शिस्त म्हणजे नियम, प्रेम, प्रेरणा आणि सातत्य याचं कॉम्बिनेशन आहे हे पालकांनी ओळखायला हवं. जेव्हा पालक म्हणून तुम्ही चुकाच सांगत बसाल तेव्हा रोजचंच मडं त्याला कोण रडं अशी मुलांची अवस्था होईल. दोन, तुलना थांबवा. मी माझ्या प्रत्येक व्याख्यानात पालकांसाठीच्या कार्यशाळेत कळकळीनं सांगत असतो, तुमचं मूल, तुमचं लेकरू हे तुमचं आहे, जगात इतर दुसऱ्या कुणासारखंच ते असणार नाही. म्हणून त्याची तुलना अगदी सख्या भावंडांबरोबर पण करू नका. जेव्हा तुम्ही लेकराला वारंवार सांगता, बघ दादा किती हुशार आहे, दीदी किती हुशार आहे, ती बघ खेळात पहिली आली, तो बघ रनिंगमध्ये पहिला आला, त्यावेळेस त्याच्या मनात कळत नकळतपणे आपण कमी आहोत ही भावना वाढीस लागते आणि ती आयुष्यभर त्याला सतावत राहते. तीन, आपल्या लेकरांची भावनिक साक्षरता वाढवा. लेकरांना फक्त एबीसीडी शिकवू नका किंवा वर्गात जास्तीत जास्त मार्क्स मिळावीत याचे डोस पाजू नका. त्यासोबतच त्याला भावना ओळखायला, भावना जाणायला आणि भावना व्यक्त करायला शिकवणं ही काळाची गरज आहे हे लक्षात ठेवा. त्यांची अपमान सहन करण्याची ताकद वाढवा. आजकाल छोटी छोटी मुलं आत्महत्या करतात, त्याचं कारण यांना अपयश किंवा अपमान पचवताच येत नाहीत. तुम्हाला गंमत सांगतो, आमच्या शिक्षण संस्थेत नववीचा वर्ग संपताना त्याची आई पहिल्या मजल्यावर जिन्यात उभी राहायची आणि मुलगा वर्गातून बाहेर आल्याबरोबर त्याच्या दंडाला पकडून खाली घेऊन जायची. आम्ही त्यांना विचारलं, असं का करताय? तर ती म्हणे, नाही, जिन्यामध्ये मुलांचे धक्के लागतात माझ्या मुलाला. ऐकायला गंमत वाटते पण हे एवढं भयंकर आहे ना, जो मुलगा जिन्यात लागलेले धक्के सहन करू शकत नाही त्या मुलाला आयुष्यातले धक्के कसे सहन होणार याचाही पालक म्हणून आपण विचार करणं नक्कीच गरजेचं आहे. चौथी गोष्ट, पालक हे आरसा असतात हे कायम लक्षात ठेवा. कारण संस्कार ही करण्याची गोष्ट नसते तर आपाप होण्याची प्रक्रिया असते. मुलं सांगून शिकत नाहीत तर पालकांना बघून शिकत असतात. म्हणून मी नेहमी सांगतो, ज्या घरातील मुलांनी आपल्या आजी आजोबांना आपल्याच घरात भिकाऱ्यासारखं कुत्र्यासारखं जगताना बघितलेलं असतं ती मुलं कधीच आपल्या आईवडिलांचा सांभाळ करू शकत नाहीत. समजदारों को इशारा काफी है. आवडलं असेल तर शेअर जरूर करा आणि तुमचं मत कमेंट करायला विसरू नका. Thank you.